नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी.
दुष्काळ दौरे पा पा दौऱ्यावर जाणार आहे. आज यवतमाळमध्ये असणार, उद्या अमरावती जिल्ह्यातील मेळघाटमध्ये कशा प्रकारे दौरा असणार तुमचा?
प्रदेश काँग्रेसनी सगळ्या डिव्हिजनमध्ये एक कमिटी केलेली आहे आणि आम्ही अमरावती डिव्हिजनमध्ये आहोत. अमरावती डिव्हिजनमध्ये य बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, अकोला, अमरावती हे सगळा भाग येतो आणि मुख्य प्रामुख्यानं अमरावती डिव्हिजनमध्ये मेळघाट येतं, जिथे परिस्थिती अतिशय बिकट आहे. आज आम्ही यवतमाळला जातो आहे, तिथे काही ठिकाणी पाहणी पण आहे आणि काही मॅन क्रिएटेड म्हणजे मानवांनी क्रिएट केलेल्या अडचणी त्या ठिकाणी आलेल्या आहेत, तर त्याचंही निवारण कसं करता येईल हे आम्ही बघतो आहे. वाशिममध्ये आमदार जनक त्या ठिकाणी आहेत, बुलढाणामध्ये आमदार येडके आणि आमदार धीरज लिंगाडेजी ते आहेत, अकोल्यामध्ये आमदार धीरज लिंगाडे आणि वजाक मिर्झाजी त्या ठिकाणी आहेत, अभय पाटीलजी त्या ठिकाणी आहेत आणि आम्ही सगळे मिळून एक आढावा घेऊन तीन तारखेला आम्ही सकाळी डिव्हिजनल कमिशनरला भेटणार आहोत आमची कमिटी आणि त्या ठिकाणी ते सगळ्या अडचणी ज्या जात आहेत त्या आम्ही तिथे सांगणार आहोत. मूळ विषय असा आहे की सरकारकडे नियोजन नाही आहे. सरकारने अमरावती जिल्ह्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये दुर्लक्ष केलेलं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला नक्कीच उचलाव्या लागतील आणि ते आम्ही उचलतो आहे.